ज्ञानोबांचा भाव हा मातृत्वाचा भाव आहे. जगातला एकमेव पुरुष आहे ज्याला लोकांनी माऊली म्हणून हाक मारली. आणि आई असणं हे जर निवळ प्रसूती वेदनांशी निगडीत असतं ना, 750 वर्षे 21 वर्षाच्या तरुणाला लोक माऊली म्हटले नसते. मी फार मोठा कुणी मार्गदर्शन वगैरे करण्यासाठी तुम्हाला इथं आलेलं नाही आहे. इथं सगळी माझी वडीलधारी माणसं आहेत, माझी मार्गदर्शक माणसं इथं उपस्थित आहेत. मी फक्त तुमच्यासोबत काही विषयांवरती चर्चा करणार आहे. आपण सगळी सर्वसामान्य कुटुंबातली माणसं आहोत आणि आपल्या सगळ्यांना सुखाची अपेक्षा आहे. असा एकही माणूस इथं नसेल की ज्याला वाटत असेल की माझ्या आयुष्यामध्ये दुःख यावं. जगात असा एकही माणूस नाही की ज्याला सुख नकोय. अगदी लहान मूल सुद्धा आईसोबत जर मंदिरात गेलं तर आई त्याला सांगत असते की बाबा हात जोड आणि म्हण देवबाप्पा सुखात ठेव. लहान मुलानं जर वडिलांच्या आईच्या पायावरती जर डोकं ठेवलं तर आई वडील अशी पाठीवर थाप मारतात, सुखात राहा. हे सुख म्हणजे नेमकं काय आहे की ज्याच्या पाठीमागं आपण सगळेजण धावतोय? आणि मग साधू संतांनी सुखाची काही व्याख्या केलेली आहे. तुका म्हणे करी फकीराचे परी रात्रंदिस हरिणाम राहो मुखी. तुकाराम महाराज म्हणतात फकीराचं कर, पण तुझं हरिणाम मात्र मुखात राहू दे. किंबहुना सोये जीवात्मयाचे लाहे, तेथ जे होये तया नाम सुख. ज्ञानोबांनी सांगितलं आत्म्याशी जे संबंधित आहे ना त्याला सुख म्हणावं. सर्व सुखाचे आगर बाप रुक्मा देवीवर. पंढरीच्या पांडुरंगाला ज्ञानोबांनी पाहिलं आणि मुखातून शब्द बाहेर पडले, सर्व सुखाचे आगर. आणि मला असं वाटतं की ज्या वेळेस पांडुरंगाकडे ज्ञानोबांनी पाहिलं असेल आणि मुखातून शब्द बाहेर पडले असतील की सर्व सुखाचे आगर बाप रुक्मा देवीवर, त्यावेळेस ज्ञानोबांचा कंठ कदाचित दाटून आला असेल. ज्ञानोबांच्या आईचं नाव रुक्मिणी, ज्ञानोबांच्या वडिलांचं नाव विठ्ठलपंत. आणि पांडुरंगाकडे पाहून ज्ञानोबा म्हणतात सर्व सुखाचे आगर बाप रुक्मा देवीवर. आणि ज्ञानोबा काय प्रतिज्ञा करतात? ज्ञानोबा प्रतिज्ञा करतात, अवघाची संसार सुखाचा करीन, आनंदे भरीन तिन्ही लोका. मला हेवा वाटतो ज्ञानोबांचा. ते स्वतःपुरतं स्वतःच्या कुटुंबापुरतं बघत नाहीत, तर हा सगळा संसार मी सुखानं भरून टाकील, आनंदानं ही तिन्ही लोकांना मी भरून टाकील. ही केवढी मोठी प्रतिज्ञा आहे ज्ञानोबांची.
आणि हे प्रतिज्ञा कोण घेत? ज्यांच्या वाट्याला लोकांनी सुख येऊ दिलं नाही, ज्यांच्या वाट्याला लोकांनी आनंद येऊ दिला नाही. इंद्रायणीमध्ये जर ज्ञानोबा आंघोळीला गेले तर लोकांनी नीट आंघोळ करू दिली नाही, इंद्रायणीमध्ये पाऊल ठेवू दिलं नाही, दगड धोंडे घेऊन लोक मागं लागली, कुठे भिक्षा मागायला गेले तर पात्रात भिक्षा दिली नाही, मांडे भाजायला खापर मागितलं तर खापर दिलं नाही. ज्या समाजानं अवहेलना केली, ज्या समाजानं कमालीचं दुःख दिलं, त्या समाजासाठी ज्ञानोबा म्हणतात अवघाची संसार सुखाचा करेन. काय म्हणायचं या वृत्तीला? मला वाटतं साधू संतांची ही वृत्ती आम्ही समजून घेतली पाहिजे. आणि पांडुरंगाकडे पाहिल्यानंतर मला काय आनंद झाला, काय सुख मिळालं. आमचं सुख साधनांमध्ये असेल, आमचं सुख पैशांमध्ये असेल, आमचं सुख संपत्तीमध्ये असेल, आमचं सुख सत्तेमध्ये असेल, पण ज्ञानोबांनी सांगून टाकलं की अरे तुला पाहिलं आणि मला काय आनंद झाला म्हणून सांगू. आणि तो आनंद व्यक्त करताना ज्ञानोबांनी सांगितलं, रूप पाहता लोचनी सुख झाले हो साजनी. ज्ञानेश्वर महाराज सांगतात, रूप पाहता लोचनी सुख झाले हो साजनी. साजनी कुणाला म्हणतात? मैत्रिणीला साजनी म्हणतात. महिला मंडळ, तुमचं असं एक तर गुपित असतं जे घरात आईला सांगता येत नाही, बहिणीला सांगता येत नाही, नवऱ्याला सांगता येत नाही, मुलांना सांगता येत नाही, सासूला तर अजिबात सांगता येत नाही. आणि मग ते कुणाला सांगायचं असतं? जवळच्या मैत्रिणीला सांगायचं असतं. आणि म्हणून ज्ञानोबांनी काय सुंदर शब्द प्रयोग केलाय, साजनी. तुम्ही म्हणाल मग ज्ञानोबांची कोण मैत्रीण होती की ज्ञानोबा तिला सांगतायत की मला पांडुरंगाला पाहिल्यानंतर काय आनंद झाला? ज्ञानोबांनी बुद्धीला साजनी असं म्हटलेलं आहे. आणि ज्ञानोबा सांगतात की भगवंता तुला पाहिल्यानंतर मला काय आनंद झाला म्हणून सांगू. आणि कदाचित मुक्ताईनं विचारलं असेल ज्ञानोबांना, दादा पांडुरंगाला पाहिल्यानंतर तुम्हाला आनंद झाला, तसा आनंद सगळ्यांना होतो का? बहुत सुकृताची जोडी म्हणून हे कुणालाही पांडुरंगाला पाहिल्यानंतर आनंद होत नाही. आणि मला जो भगवंताला पाहिल्यानंतर आनंद होतो त्याचं कारण पण ज्ञानोबा स्वतः सांगत नाहीत, बहुत सुकृताची जोडी. माझ्या बाप दाद्याची, माझ्या आई वडिलांची काहीतरी पुण्याई असेल म्हणून भगवंत मला आवडतो. मला वाटतं साधू संतांचा हा जो भगवंताकडे बघण्याचा भाव आहे, समाजाकडे बघण्याची जी साधू संतांची दृष्टी आहे, ती आम्हाला आत्मसात करता येईल का? त्या दृष्टीनं आम्हाला जगाकडे बघता येईल का? काय ज्ञानोबांचा जगाकडे बघण्याची दृष्टी हो. भगवंताकडे मागायची वेळ आली आणि ज्ञानोबा म्हटले, जो जे वांछील तो ते लाहो प्राणीजात.
ज्याला ज्याला जे जे हवंय ना ते ते मिळू दे. केवढा हा मनाचा मोठेपणा आहे. समाजाकडे ज्या वेळेस मागायची वेळ आली त्यावेळेस समाजानं या भावंडांना काहीच देऊ केलं नाही आणि आता ज्ञानोबांना भगवंताकडे मागायची वेळ आली, ज्ञानोबा असा थोडाही भेदभाव न करता सांगतात, भगवंता ज्याला ज्याला जे जे हवंय ते ते मिळू दे. साधू संतांच्या ठाई जो मनाचा मोठेपणा आहे त्याच्या किंचितचा जरी मनाचा मोठेपणा आमच्या ठाई आला ना, आपल्या सगळ्यांचं जगणं सुंदर होऊन जाईल. पण दुर्दैवानं तो मनाचा मोठेपणा आमच्या ठाई येत नाही. आणि ज्ञानोबांच्या ठाई हा मोठेपणा असण्याचं एक आणखी कारण मला असं वाटतं की ज्ञानोबांचं हृदय हे आईचं हृदय. ज्ञानोबांचा भाव हा मातृत्वाचा भाव आहे. जगातला एकमेव पुरुष आहे ज्याला लोकांनी माऊली म्हणून हाक मारली. आई असणं हे निवळ तुमच्या स्त्रीत्वाशी निगडीत नाही. आई असणं हे निवळ तुमच्या प्रसूती वेदनांशी निगडीत नाही. आणि आई असणं हे जर निवळ प्रसूती वेदनांशी निगडीत असतं ना, 750 वर्षे 21 वर्षाच्या तरुणाला लोक माऊली म्हटले नसते. आज एवढ्या वर्षांनंतर आपण ज्ञानोबांना माऊली म्हणून हाक मारतो, त्याचं कारण आहे की ज्ञानोबांचा भाव हा ममत्वाचा आहे, आईचा आहे. <coughs> ज्ञानोबांच्या ठाई जे वात्सल्य आहे ते आईचं आहे. ज्ञानोबांची भाषा सुद्धा आईची भाषा आहे. तुम्ही म्हणाल आईची काही वेगळी भाषा असते का? घरात सगळे एकच भाषा बोलतात, मग आईची आणि वडिलांची भाषा वेगळी असते का? आईची आणि वडिलांची भाषा वेगळी आहे. ज्ञानोबा आईची भाषा बोलतात, ज्ञानोबा उकाराची भाषा बोलतात आणि उकाराची भाषा ही आईची भाषा आहे. ऋणू झुनू ऋणू झुनू रे भ्रमरा सांडितो. आता अवगुण या शब्दाला जर अवगुणू म्हणावं, याच्यापेक्षा माऊली काय प्रेम असू शकतं मला सांगा. आपण गुणी माणसाला नीट बोलत नाही आणि ज्ञानोबा अवगुण शब्दाला अवगुणू म्हणतात. चरण कमळ दळू रे भ्रमरा, सौभाग्य सुंदरू रे भ्रमरा. ज्ञानोबा उकाराची भाषा वापरतात आणि उकाराची भाषा कुणाची आहे? जग बाळासाहेब म्हणाल, आई काय म्हणते? जग गणेश म्हणाल, आई काय म्हणते? गणू. आई उकाराची भाषा बोलते. ती उकाराची भाषा ज्ञानोबा बोलले आणि ज्ञानोबांच्या ठाई आईचं ते हृदय पाहायला मिळते. आणि म्हणून ज्ञानोबा असं म्हटले नाही की देवा ज्यांनी त्रास दिलाय ना त्यांचं वाटोळ कर, ज्यांनी आम्हाला त्रास दिला त्यांच्याकडे जरा बघ. ओ काय शब्द, जे खळांची व्यंकटी सांडो. इकडं ज्या भगवद्गीतेवरची टीका म्हणून ज्ञानेश्वरी पुढे आली ती भगवद्गीता सांगणारा भगवान श्रीकृष्ण सांगतो, अर्जुना शस्त्र उचल.
दुर्जनांचा संहार करण्यासाठी तुला शस्त्र उचलावं लागेल. हे धर्म आणि अधर्माचं युद्ध आहे. अर्जुन शस्त्र उचलायला तयार नाहीये, जगातला सगळ्यात श्रेष्ठ धनुर्धारी, पण शस्त्र उचलत नाही. आणि मग त्याची मनाची अवस्था बघून भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला गीता सांगतात आणि शस्त्र उचलायला भाग पाडतात आणि त्याला सांगतात, नातं गोतं काही बघायचं नाही, शस्त्र उचल, हे धर्म आणि अधर्माचं युद्ध आहे. एकीकडे भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला सांगतात शस्त्र उचल, मग इकडे ज्ञानोबाई म्हणू शकले असते जे खल आहेत ते मरो, पण ज्ञानोबा मरो नाही, जे खळांची व्यंकटी सांडो. आणि पुढचा शब्द तर इतका गोड वापरलाय, तया सत्कर्मिरती वाढो. वाढो कधी म्हणतात? रोप छोटा असल तर वाढो, आणि रोप नसल तर मग बी लावायची आणि काय म्हणायचं? रुजो. नसल्यानंतर रुजो, आणि छोटा आहे तर वाढो. मग ज्ञानोबा असंही म्हणू शकले असते, तया सत्कर्मिरती रुजो, यांच्यामध्ये अजिबात सत्कर्माची वृत्ती शिल्लक नाहीये, भगवंता सत्कर्माची वृत्ती यांच्यामध्ये रुजू दे. पण ज्ञानोबांना खात्री आहे, वाईटातल्या वाईट माणसामध्ये सुद्धा थोडी तरी सत्कर्माची वृत्ती शिल्लक आहे. आणि म्हणून ज्ञानोबांनी सांगितलं तया सत्कर्मिरती वाढो. मैत्र जीवांचे, काय शब्द प्रयोग केला, मैत्र जीवांचे. अहो आता आम्ही फ्रेंडशिप डे अमुक तमुक साजरे करायला लागलो. ज्ञानोबांनी त्या काळात सांगितलं, पृथ्वीवरती जे जीव आहेत त्यांच्यामध्ये मैत्रीचे संबंध प्रस्थापित होऊ देत.